चटपटीत masala maggie. गॅस चालू करून कढाईवर ठेवायची आहे पाणी गरम करायला. पाणी गरम झालं की मॅगीमध्ये टाकायची. उकळी येईपर्यंत शिजू द्यायची. मॅगी शिजत आली की आपण वर काढून घ्यायची. त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं. थंड करण्यासाठी ठेवायचं दोन मिनिट. त्यासाठी एक कांदा, एक टोमॅटो, एक शिमला मिर्च. कढाईमध्ये तेल टाकून गरम करायचं. मोहरी, कडकडीत फुटू द्यायचे जिरे, त्यानंतर कांदा टाकायचा तेलामध्ये. आता टाकायची शिमला मिरची. शिमला मिरची छान अशी भाजून घ्यायची. मग टाकायचं टोमॅटो. टोमॅटो पण छान परतून, छोटा चम्मच लाल चटणी, ग्रीन चिली सॉस एक चम्मच, टोमॅटो सॉस एक चम्मच, मॅगी मसाला तेलामध्ये मिक्स करायचा, मीठ स्वादानुसार आणि त्यामध्ये शिजवलेली मॅगी टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं. अशा प्रकारे masala maggie तयार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.